सोडली, काँग्रेसमध्ये आले, विरोधी पक्ष नेता झाले, विरोधी पक्ष नेता पद उपभोगलं, ते सोडून दिलं, भाजपमध्ये गेले आणि आता मंत्री म्हणून त्या ठिकाणी बसले आणि आज टीका टिप्पणी करत असतात. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, या लोकांना आत्मविश्वास नाही आहे. निवडणुकीला उभे राहतात, त्यांना निलेश लंकेची चिंता ही नक्की वाटत असेल. मी जाहीरपणाने सांगतो, जबाबदारीने सांगतो, मुंबईच्या एका उद्योगपतीला माझ्याकडे पाठवलं 3 आठवड्याच्या पूर्वी. ते उद्योगपती माझ्याकडे आले, म्हणजे काय काढलं नाही, म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती आहे. म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती तुमचा काय संबंध? नाही, थोडे आमचे संबंध त्यांचे असतात. त्यांनी एक मला विनंती केली की काही करून पवारसाहेबांच्याकडे जा आणि पवारसाहेबांना सांगा की निलेश लंके सोडून दुसरा कुणी उमेदवार द्या. ही विनंती मला स्वतः केली. ज्यांना निलेश लंकेचं नाव आलं त्यावेळेस त्यांची झोप उडाली. जे माझ्या दादाच्या संबंधी कधीच त्यांनी पाऊल टाकलं नाही, त्यांनी एका मोठ्या माणसाला माझ्याकडे पाठवलं. याचा अर्थ हा आहे की तुमच्याकडे सत्ता असेल, तुमच्याकडे साधनं असतील, पण इथं माणुसकी आणि सामान्य माणसाचं प्रेम हा खजिना ज्यांच्याकडे आहे, त्या निलेशांच्या दर्जाचा विचार त्यांना करणं शक्य नव्हतं.
असं की sharad pawar हे ज्येष्ठ नेते आहेत. खरं म्हणजे आज त्यांनी त्यांच्या कन्येच्या विजयाची चिंता करावी. त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांना फार महत्त्व देत नाही, तर त्यांचा आतापर्यंत धंदाच झालेला आहे, खोटं बोल पण रेटून बोल. त्यामुळे मला वाटतं की त्यांच्या त्या विधानाला माझ्या दृष्टीने फार महत्त्व नाही.
दुसरंही त्यांनी असं म्हटलं की शरद, तुम्ही त्यांच्यावरती आरोप केला होता की शरद पवारांनी जिल्ह्यातल्या नेत्यांमध्ये भांडणं लावून वाटोळं केलं जिल्ह्याचं. त्यावर बोलताना त्यांनी म्हटलं की ते आता कुठे आहेत, कधी काँग्रेसमध्ये, कधी शिवसेनेत, कधी भाजपात, ते ज्यांच्यामध्ये सातत्य नाही, असं देखील तुमच्याबद्दल त्यांनी म्हटलं.
पवारांचं कुठे सातत्य आहे? कधी पहाटे शपथ घ्यायला लावतात, कधी भाजपला पाठिंबा देऊन काढून घेतात.
त्यांच्या धोरणात कुठं सातत्य राहिले? एकदा काँग्रेस पक्षाची विदेशी मुद्द्यावर फारकत घ्यायची, पुन्हा त्याच काँग्रेसच्या जो ज्यांच्याबद्दल फारकत घेते त्यांच्या पायाशी जाऊन बसायचं. तुमचं धोरण कुठं सातत्य आहे? कधी आदरणीय मोदी साहेबांचं कौतुक करायचं? हे तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे राजकारण करण्याची मुभा आहे. तुम्हाला तुमचं सातत्य कुठे आहे? त्यामुळेच तुमच्या पक्षाची अशी अवस्था झाली ना, स्वकीय सोडून गेले तुम्हाला. मला वाटतं शरद पवारांनी आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.